साधारण नद्यांना, नाल्यांना आलेला पूर आपण ऐकतो, पाहतो, त्याबद्दल चर्चाही होते. पण शहरामध्ये किंवा जे मोठे शहरं आहेत त्यामध्ये पूर येणं, तिथलं जनजीवन विस्कळीत होणं याबद्दल कमी वेळा किंवा असं काही क्वचितच वेळा घडतं. पण त्यातल्या त्यात जर आजची गोष्ट आपण तपासली तर पुण्यामध्ये असं काही चित्र पाहायला मिळतंय की सगळीकडे जनजीवन विस्कळीत झालंय. म्हणजे जवळपास पाच सात फुटापर्यंत पाणी गेलंय. काही ठिकाणी म्हणजे आपल्याला गाड्याही दिसत नाहीत अशी एक एकंदरीत परिस्थिती. अनेक सोसायटीमध्ये पाणी गेलंय. आता बचाव मोहिमा सुरू झाल्या आहेत. अनेक ठिकाणी सरकारनं पुढाकार घेतलेला आहे. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या टीम रवाना झाल्या आहेत. अर्थातच यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हेही लक्ष घालून आहेत. पण या सगळ्या गोष्टीमध्ये एक प्रश्न नक्कीच पडतो की ही परिस्थिती गेल्या आपण जवळपास दहा पंधरा वर्षाचा जरी पुण्याचा इतिहास जर काढला तर ह्या दहा पंधरा वर्षात तरी अशी काही स्थिती तिथं पाहायला मिळाली नव्हती. पण आता नेमकं असं काय झालं, म्हणजे एकंदरीत पावसाचा जर विचार केला महाराष्ट्रभराच्या तर इतका जास्त पाऊस महाराष्ट्रभरात पाहायला मिळत नाही. पण अर्थात म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा पुण्याचा जो काही भाग आहे तिथं चांगला पाऊस पडतोय. पण अशा वेळी तिथलं जी पूर परिस्थिती निर्माण झाली ती कशामुळे निर्माण झाली हा सगळ्यात मोठा प्रश्न यावेळी पडतोय आणि या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करूया. आता जेव्हा आपण पुण्याचा एकंदरीत विचार करतो आणि तिथली आता सध्याचे जे काही फुटेज पुढे येत आहेत किंवा सगळीकडे सोशल मीडियावर जे काही तिथले व्हिडिओज पुढे येत आहेत, तिथलं समीकरण पुढे येतं एक, त्यामध्ये कुठे ना कुठे असं दिसतंय की हे जे पाणी आहे ते पाणी कुठून आलंय, तर आपल्याला याचा शोध घेता घेता आपल्याला थेट जावं लागेल जे काही आजूबाजूची पुण्याच्या आजूबाजूची धरणं आहेत तिथं. यामध्ये खडकवासला वगैरेची नावं आपण घेऊ शकतो. याचं जर आपण पाहिलं तर तीन दिवसापासून इथं मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे, तीन दिवसापासून चालू आहे. आता काल रात्रीचा जर विचार केला तर म्हणजे खडकवासल्याची जर आपण एकूण क्षमता जर पाहिली तर पावणे तीन तीन टी एम सीपर्यंत त्याची क्षमता आहे आणि वरून जे पाणी येतं तेच जवळपास तीन सव्वा तीन टी एम सीपर्यंत असल्याचं बोललं जातं आहे. आणि ते पाणी जर इकडे आलं तर साहजिकच हे धरण जे आहे ते ओव्हरफ्लो होणार आहे. आता ते ओव्हरफ्लो झाल्यानंतर पाण्याचा विसर्ग करावा लागेल. आता तो विसर्ग करण्यासाठी रात्री लोक झोपेत असतील, सगळ्यांची तारांबळ उडेल म्हणून प्रशासनानं ते थोडंसं कंट्रोलमध्ये ठेवलं आणि सकाळी पाण्याचा विसर्ग केला. आता पाण्याचा विसर्ग केला म्हणजे जी काही तिथं मुठा नदी आहे त्या मुठा नदीचं जे काही विस्तृत क्षेत्र आहे किंवा ते काही ज्या क्षेत्रातून वाहते तिथं ती ओव्हरफ्लो झाली. सगळीकडे मुठा नदीचं जे काही पात्र आहे तुडुंब भरलेलं आहे, दोन्ही काठ भरलेले आहे आणि अशा परिस्थितीत एक पुराचं स्वरूप त्या नदीला आलं. आता अशामध्ये आणखी एक गोष्ट आपल्याला इथं लक्षात घ्यावी लागेल की असे काही ठिकाण आहे जिथं या नदीवरही पुलाचं बांधकाम चालू आहे. म्हणजे पुलाचं बांधकाम चालू असल्यामुळं काय झालं आहे की नदीमध्ये जो काही विसर्ग चालू आहे त्याला नीट रस्ता भेटत नाही आहे किंवा जो फ्लो आहे त्या फ्लोमध्ये पाणी जाऊ शकत नाही, त्यामुळे ते पाणी दुसरीकडे आपली जागा शोधतंय आणि या सगळ्यांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होते असं एकंदरीत दिसून येतं. आता हे जे तीन कारणं आहेत, हे तीन कारणं तर आहेतच, पण यामध्ये सगळ्यात मोठं कारण असं एक वाटतं की पूर परिस्थिती जर निर्माण झाली तर प्रशासन असेल, महानगरपालिकेचे कर्मचारी असतील किंवा इतर काही गोष्टी असतील, त्याचा कसा वापर करायचा किंवा पूर परिस्थिती निर्माण झाली तर नेमकं काय करायचं या संदर्भात प्रशासनाजवळ कोणतंही त्याच्याबद्दल काही नियोजन नव्हतं, तसं काही प्लॅन नव्हता. त्याच्या संदर्भात कोणतीही पदाधिकारी असतील किंवा एकंदरीत पुण्याचे जे काही राजकीय प्रशासकीय क्षेत्रातले दिग्गज आहे यांच्यासोबत बैठक झाली नाही, त्या संदर्भात चर्चा झाली नाही असंही बोललं जातंय. आणि त्याचाच परिणाम म्हणजे कुठेतरी आतापर्यंत ही गोष्ट झाली नाही म्हणून याच्या पुढेही पूरपरिस्थिती निर्माण होणार नाही, शहरातलं जीवन जनजीवन विस्कळीत होणार नाही हे गृहीत धरून कोणतीच त्यावर उपाययोजना केली नाही, त्यामुळं ही परिस्थिती निर्माण झाली. आणि ही परिस्थिती निर्माण झाल्यानंतरही अनेक ठिकाणी अशी असं आढळून आलं की लोकांना पिण्यासाठी पाणीही प्रशासनाकडून लवकर मिळालं नाही. अर्थात ते नंतर तिथं आता सगळे टीम पोहोचली आहे, तिथं बोटी आल्या आहेत, वा सगळ्यांना वाचवण्याची मोहिमा चालू आहेत. पण ह्या सगळ्यांमध्ये जर पूर्वनियोजन जर असतं तर निश्चितच एक वेगळं ही परिस्थितीच निर्माण झाली नसती असं आपण म्हणू शकतो. यातलं एक दुसरं एक कारण आपल्याला एक सांगता येईल की जे काही आपल्याला पुण्याचं क्षेत्र आहे किंवा आजूबाजूचं जे काही क्षेत्र आहे तिथं आपण जर पाहिलं तर सगळ्या बाजूनं डोंगर परिसर आहे. आता डोंगर परिसरावर जर पाऊस झाला, अर्थात तिकडला जर आपण भाग पाहिला, तिकडली भौगोलिक रचना पाहिली तर तिथं पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी असतं. सह्याद्रीची किनारा आहे तिकडे. आता ह्या सगळ्यामध्ये तिथं पाऊस जास्त पडतो आणि तो जो पडलेला पाऊस, डोंगर दऱ्यातून येणारा पाऊस जो आहे तो खोलगट भागात येतो. हा खोलगट भागच म्हणजे पुणा शहर असल्याचं आपल्याला समजतं. म्हणजे आता काय, हे सगळीकडून येणारं पाणी पुण्यात साचायला लागतं, म्हणजे धरणात यायला लागतं, नदीत यायला लागतं आणि त्याचा विसर्ग नीट झाला नाही की ते पाणी शहरात घुसतं, असं एक याच्यामध्ये कारण आहे. आणि दुसरं एक लोकांकडून असंही सांगण्यात येतं आहे की जे काही इथं मेट्रो झाल्या, मेट्रो लाईनसाठी जे काही पिलर उभे करण्यात आले होते ते अनेक ठिकाणी असं पाहायला मिळते की ते ड्रेनेज लाईनवर आहे किंवा अशा ठिकाणी आहे जिथून पाण्या वाहत होतं. आता हे सगळे खांब उभे राहिल्यामुळे या पाण्याला अडथळा निर्माण होतोय आणि ते पाणी आता रस्त्यावर यायला लागले. हे एक कारण त्यामध्ये आपल्याला दिसून येतं. म्हणजे हे जे विविध कारणं आहेत या कारणामुळे कुठे ना कुठे आता पुण्यामध्ये पूर आला आहे असं दिसून येतं. अर्थात जो तीन दिवसापासून पाऊस चालू आहे त्या पावसाचं प्रमाण आणि ज्या पद्धतीनं तो सततचा चालू आहे तीन दिवसापासूनचा, त्याच्यामुळेही ही परिस्थिती निर्माण झाली. पण अर्थात अगोदर जे पाहिलेले चार कारणं आहेत ते सगळ्यात मोठे कारणं वाटतात. विशेष करून प्रशासनाचं जे काही पूर्व नियोजन असायला पाहिजे होतं ते नसल्यामुळे कदाचित ही परिस्थिती निर्माण झाली असंही म्हणता येईल. पण अशी पूर परिस्थिती कुठेही निर्माण होऊ नये. जर निर्माण झालीच तर मदतीची आपली भावना ठेवावी हेच आपण या निमित्तानं पाहूयात. कारण की पुण्यात आता जे काही होतं आहे त्या ठिकाणी कोणत्याही टीमची वाट न पाहता जे स्थानिक माणसं आहेत, स्थानिक नागरिक आहेत ते मदत करतायत. तर अशीच मदतीची भावना आपणही ठेवावी. धन्यवाद.